होम मिनिस्टर असलं म्हणजे काय असतं दादा, प्रत्येक गोष्टीचा थेट संबंध माझ्याशीच जोडला जातो, थेट प्रत्येक गोष्टीला जबाबदार मीच. पण तुमच्या एक लक्षात आलं पाहिजे, दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस जळी स्थळी काष्टी पाषाणी तुम्ही मलाच टार्गेट केलं, प्रत्येक गोष्ट माझ्याशी जोडली. परिणाम काय झाला? परिणाम असा झाला की लोकांनी आधीपेक्षा रेकॉर्ड मॅन्डेट आम्हाला दिलं. आता त्याच्यावरनं तुम्ही काही शिकतच नाही, करायचं काय हा प्रश्न माझ्यासमोर आहे. पण काही हरकत नाही, त्याच्यावर उत्तर देणं हे देखील मला असं वाटतं की महत्त्वाचं असतं. आता कुठली घटना झाली आणि कोणी घटना केली की काही लोक थेट माझा सगळा सोयराच करून टाकतात त्याला, ही फॅशन झालेली आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण झालेला प्रत्येक इन्सिडन्स बघा, गृह विभागाने त्या संदर्भात अतिशय कडक कारवाई या ठिकाणी केलेली आहे. आणि पुन्हा एकदा या सभागृहाला सांगतो, माझा सगळा सोयरा जरी अपराधी असेल तरी त्याला शिक्षा करायला मी कधीच मागे पुढे पाहणार नाही. याचं कारण माझा सगळा भारताचं संविधान आहे आणि माझे सोयरे हे तेरा कोटी या महाराष्ट्राची जनता आहे. त्याच्यामुळे याच्या पलीकडे दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला झुकतं माप मिळणार नाही. हा तराजू हा न्यायदानाचाच तराजू या ठिकाणी असेल. जो समाजाचा शत्रू असेल तो सुटणार नाही आणि कोणावर अन्याय झाला तर तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न आपण करू.